रेल्वेसाठी रेल्वेचे अधिक स्टेशन कणकवलीला जास्त जास्त गाड्या थांबाव्या, डबल ट्रॅक व्हावा, वैभववाडी कोल्हापूर रेल्वे जोडावी, हे माझे प्रयत्न आहेत. दोडामार्गमध्ये एका जागी 1200 एकर जागा राखून ठेवली का हो? उद्योग यावेत, या जिल्ह्यातील बेकारी जावी, इथल्या तरुण तरुणी इथेच नोकरी मिळावी, कुठलंही शिक्षण इंजिनियर होत त्यांना इथे नोकरी मिळावी आणि म्हणून मी प्रयत्न करतोय 1200 एकरवर 1000 ते 1500 उद्योग कारखाने यावेत म्हणून. यांनी काय प्रेरणा माहिती आहे ते कसे उद्योग आणावे, कसा विमानतळ आणावा, कसा सुरू करावा. एक गंध तरी आहे. 5 मिनिटं शुद्ध मराठीतून त्या सभागृहात कधी बोलले काय? 10 वर्ष होते आमदार, म्हणे मी टाळं मारलं विमानतळाला. टाळ कधी जातो सांग रे मला. टाळ मारूनच दाखव. मी आज सांगायला आलोय, ते मारूनच दाखव. नाही तुझ्या घराला जाऊन टाळं मारला ना तर नारायण राणे नाव सांगणार नाही, नाव सांगणार. तर कोणाला धमक्या देता? बांधव लोकांना मला त्रास द्यायचा नाही जिल्ह्यातल्या. मी कधी प्रयत्न केला नाही.